हॅलो, नमस्कार मंडळी, कशा आहात सर्वजण? तर आज मी तुम्हाला दाखवत आहे गावरान तूप हे कशा प्रकारे आहे आणि कसं ओळखायचं यावरून तुम्हाला समजेलच. याचा कलर बघा आणि हा एक डिब्बा आहे, म्हणजे बरणी आहे, ही 1 किलोची बरणी आहे आणि याचा मी तुम्हाला आज डेमो देणार आहे. तर हे जे गावरान तूप आहे हे मी ओपन करून घेते. हे सील पॅक आहे आणि येवले घी आहे, म्हणजे येवले तूप आहे हा, याचं नाव आहे येवले तूप. आणि तुम्हाला जर हवं असेल तर या कॉन्टॅक्ट नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. तर बघा तुम्ही याचा कलर बघा किती पिवळा आहे. तर तुम्ही मार्केटमध्ये जर तुम्ही तूप घ्यायला गेलात, जर गावरान तूप तुम्हाला प्युअर तूप पाहिजे असेल नॅचरली, तर ते तुपाची प्राईस तुम्हाला 850, 950 किंवा 1000 अशाप्रमाणेच मिळेल. पण माझ्याकडे ऑफर प्राईस आहे 700 रुपयांना फक्त 1 किलो आहे. तर तुम्ही माझ्याकडे कॉन्टॅक्ट करू शकता. तर अशा प्रकारे गावरान तूप ओळखायचं असतं. त्याचा कलर तुम्ही बघा पिवळा आहे आणि ते किती रव्यासारखं आहे तुम्ही बघू शकता, किती दाणेदार आहे आणि अप्रतिम आहे, चवीलासुद्धा अप्रतिम आहे, खूप सुरेख तूप आहे. आणि यानंतर तुम्हाला मी डेमो तर दिलेलाच आहे. तर तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा. तर तुम्ही मार्केटमध्ये जर गोवर्धन घीची प्राईस जर तुम्ही बघितली तर खूप आहे, तर त्यापेक्षा तर ह्याची प्राईस खूप कमी आहे. तर कॉन्टॅक्ट नक्कीच करा.